पावसाळ्यामध्ये पिकांमध्ये तण वाढतं, त्याचबरोबर काही औषधी गुणधर्म असलेल्या भाज्याही आपोआप उगवतात. अशा भाज्यांना रानभाज्या म्हणून संबोधलं जातं. रानभाज्या या ठराविक दिवसातच उपलब्ध होतात. त्या पिकवण्यासाठी कुठल्याही रसायनांचा वापर केलेला नसतो, त्यामुळं अशा भाज्यांच्या सेवनानं अनेक आजारांना दूर ठेवता येतं. बी न्यूजच्या आरोग्यदायी रानभाज्या या विशेष मालिकेत आज आपण बघणार आहोत कपाळफोडी या रानभाजीविषयीची माहिती. निसर्गात आपोआप उगवणाऱ्या रानभाज्यांची माहिती बी न्यूजच्या विशेष मालिकेद्वारे आपण घेत आहोत. आज आपण पाहणार आहोत कपाळफोडी ही आरोग्यदायी रानभाजी. कपाळफोडी या वनस्पतीला कानफुटी, कर्णस्फोटा अशी स्थानिक नावं आहेत. कपाळफोडी ही वेलवर्गीय वनस्पती असून पावसाळ्यामध्ये मोठ्या प्रमाणात आढळते. या वनस्पतीची वेल महाराष्ट्रातील जंगलं, शेत आणि ग्रामीण भागामध्ये आढळते. या वनस्पतीची पानं कडुनिंबाच्या पानासारखी दिसतात. त्याला लहान पांढरी फुलं येतात. या वनस्पतीला ऑक्टोबर ते डिसेंबर या कालावधीत फुलं आणि फळं येतात. कपाळफोडीच्या पानांची भाजी केली जाते. जीर्ण आमवातामध्ये पानांची भाजी खाण्याची प्रथा आहे. ही भाजी आमवात या संधिवाताच्या प्रकारात गुणकारी आहे. पोट गच्च होणं, मलावरोध यामुळं अंग जखडल्यासारखं वाटणं अशा विकारात कपाळफोडीची भाजी खाल्ल्यामुळं चांगला गुण येतो. स्त्रियांची मासिक पाळी नियमित होत नसेल, अंगावरून कमी प्रमाणात जात असेल तर या भाजीचा चांगला उपयोग होतो. परमा तसंच गुप्तरोगामध्ये ही भाजी खाणं गुणकारी ठरतं. कपाळफोडीच्या पानांमध्ये अँटीबायोटिक आणि अँटीपॅरासायटिक तत्व असल्यामुळं जुनाट खोकला, सतत छाती भरणं अशा विकारातही कपाळफोडीची भाजी खाणं फायद्याचं ठरतं. ही भाजी करताना कानफुटीची पानं स्वच्छ धुवून चिरून घ्यावीत. तेल, जिरे, मोहरी, लसूण यांची फोडणी देऊन हिरवी मिरची, चवीपुरतं मीठ, मूग डाळ घालून भाजी शिजवावी. चवीला अत्यंत रुचकर आणि अनेक औषधी गुणधर्म या भाजीत असल्यानं निसर्गात मोठ्या प्रमाणात आणि सहज उपलब्ध होणाऱ्या कपाळफोडी भाजीची चव जरूर चाखायला हरकत नाही. बी न्यूजसाठी कॅमेरामन सुनील ठाणेकरसह विजय कुंभार.